यंदा राज्याला भीषण दुष्काळ जाणवतोय. लोकांना प्यायला पाणी नाही, गुरांना खायला चारा नाही अशी अवस्था दुष्काळग्रस्त भागातील रहिवासी पाण्याच्या थेंबासाठी तरसतायत. पाण्यासाठी मैलानुमैलाची पायपीट महिलांच्या नशिबी आली आहे. तरीही प्रशासन सुस्त आहे, झोपलं आहे. लोकांची पाण्यासाठी चाललेला टाहो प्रशासनाच्या कानापर्यंत जात नाहीये. लोकांची पाण्यासाठी होणारी तडफड TV9 पाहिली आहे. सामाजिक बांधिलकी जपत TV9 tanker घेऊन टंचाईग्रस्त भागात TV9 पोहोचलाय. तेव्हा तहानलेल्या ग्रामस्थांच्या तोंडून निघाले ते आशीर्वादाचे शब्द.
आपण पोहोचलोय गारटेकी गावाजवळ. आपण ते समोर पाहतोय ते गारटेकी गाव आहे. तब्बल 1400 लोकवस्ती आहे आणि तिथे तांडे आहेत. बंजारा समाजाची लोकवस्ती आहे आणि तिथे पाणी टंचाई काय आहे हे आपण पाहणार आहोत. हा जो पाण्याचा टँकर आहे तो आपण घेऊन जाणार आहोत तिथे.
जालना जिल्ह्याला दुष्काळाची दाहकता चांगलीच जाणवते. मे महिन्याचा पहिला आठवडा संपला आणि जिल्ह्यालगत असलेल्या गावांमध्ये पाणी टंचाईची भीषणता जाणवू लागली. खरं तर 2 महिन्यांपासून गावात नळ योजना बंद झाली. महत्त्वाचं म्हणजे पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांचा हा मतदारसंघ.
ही पाठीमागे रांग पाहू शकता. गेल्या सरपंच साहेब, मला सांगा आत्मारामजी, काय पाण्याची काय अवस्था आहे, किती कधी पाणी मिळत नाही, कुठून मिळत?
पाण्याची अवस्था खरं तर गारटकी ग्रामपंचायतला भारत निर्माणमधून पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम झालेलं आहे, पण दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं पावसाचं प्रमाण खूप कमी झाल्यामुळे पाणी स्रोत जवळपास 100% आटलेला आहे. त्याच्यामुळं पाणी टंचाईचं समस्या अशी गंभीर उत्पन्न झालेली आहे.
माणसं घरी
घरी 5 माणसं आहेत.
5 माणसं घरी आहे आणि पाणी कसं वापरतो म्हणजे कुठून आणतो?
हो. पाणी तिकून मास्तरच्या विहिरीवरून आणतो मी, 3 किलोमीटरवरून तिकून आणतो पाणी मी.
हा, 3 किलोमीटर.
हो.
किती आणता?
एक 200 लिटर टाकी भरून आणतो मी
अच्छा, कशावरून आणता? डोक्यावर आणता, बैलगाडीवर?
बैलगाडीवर. हो.
इथं पाणी वाटप झाल्यानंतर आम्ही बाजूच्या मेसखेडेला गेलो. गेल्या 8 दिवसांपासून इथं पाणी नाही आणि कोणताही टँकर इथं पोहोचला नाही याची माहिती आम्हाला मिळाली आणि आम्ही त्या गावाच्या दिशेने निघालो.
गारटेकी गावाला पाणी दिल्यानंतर आपण आता मेसखडा या गावात चाललोय. गारटेकी गावापासून मेसखडा हे 10 किलोमीटर अंतरावर आणि हे गाव आलंय मेसखडा, या गावाला आपण या गावामध्ये पाणी पुरवठा करणार आहोत, कारण इथेही पाण्याची खूप टंचाई आहे. सरकारचे कोणतेही टँकर इथे पोहोचत नाहीत आणि पाण्यासाठी लोकांना वनवन करावी लागते. काय किती वस्ती आहे गावातली?
गावातली 1600 वस्ती साहेब, आणि 1600 वस्तीला 10 ते 12 दिवसाला एकदा फक्त पाणी सुटाले ग्रामपंचायत, ते भरपूर सुटाना, एक एक डरम भेटाले फक्त. आणि हा, आणि पाण्यासाठी लय हाल आहेत, भरपूर हाल चालू आहेत.
15 दिवसाला पाणी. चला, हे सगळे लोक जे आहेत ते पाण्यासाठी थांबलेले आहेत.
याच गावातील बाळासाहेब घुगे यांच्या घरात नुकताच एका मुलीचं लग्न झालं आणि दुसऱ्या मुलीचं लग्न 20 तारखेला होणार आहे आणि या कुटुंबाला लग्नासाठी पाण्याचा टँकर विकत घ्यावा लागला. दुष्काळग्रस्त भागांना पाणीपुरवठा करणं हे शासनाचं, प्रशासनाचं काम आहे, त्यांची जबाबदारीच आहे. पण माणुसकीच्या नात्यातनं TV9 ही जबाबदारी पार पाडली. आता आपण जाऊया नांदेडमध्ये. नांदेड जिल्ह्यातील गावांमध्ये सध्या थोडंफार पाणी मिळतंय. शहरात 3 दिवसाआड पाणी येत आहे. मुखेड तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये भीषण पाणी टंचाई जाणवते. मुखेडच्या अनेक वस्त्यांमध्ये नळच नाहीये, कारण इथे वस्ती नवीन झाली आहे. त्यात पाण्याचा टँकर येत नाही, त्यामुळे लोकांना विकत घेऊन पाणी प्यावं लागतं. शारदानगर, उमरदरी, मौलिंगर, सरस्वतीनगर, नाईकनगर या परिसरात पाणी विकत घेण्याशिवाय पर्याय उरला नाहीये.
आणि एका वस्तीमध्ये, उमरदरी या वस्तीमध्ये आपण पाणी देण्यासाठी जात आहोत. आणि प्रशासनाला जाग यावी, म्हणजे या लोकांना नळाची योजना नाही आहे आणि पाण्याची कुठलाही स्रोत नाही आहे, हे दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी पाणी वाटप करणार आहोत.
उमरदरी वस्तीतील लोकांना 2000 लिटर पाण्याचा टँकर 300 रुपये ते 500 रुपयाला विकत घ्यावा लागतो. त्यामुळे महिला वर्गाचे हाल होतात. प्रशासन मात्र ढिम्म आहे. TV9ची टीम या भागात पाण्याचा टँकर घेऊन गेल्यावर स्थानिक रहिवाशांनी, विशेषतः महिलांनी TV9चं तोंड भरून कौतुक केलं आणि आभार मानले. नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर जवळील कोशिंब पाड्याकडे 70 वर्ष प्रशासनानं ढुंकून देखील पाहिलं नव्हतं. पण TV9नं कोशिंब पाड्यातील पाण्याचं दुःख जगासमोर मांडलं आणि 70 वर्षानंतर कोशिंबी पाड्यात प्रथमच टँकरनं पाणी आलं. TV9चे राजकीय संपादक विलास आठवले यांनी 3 किलोमीटर डोंगरदऱ्यात जाऊन पाण्यासाठी तडफडत असलेलं गाव शोधून काढलं आणि त्याची व्यथा जगासमोर मांडली. TV9 सामाजिक बांधिलकी जपत दुष्काळग्रस्तांच्या व्यथा जगासमोर मांडते. दुष्काळग्रस्तांना आपल्या परीनं मदतीचा हात देते. प्रशासनानं दुष्काळाचं मोजमाप न लावता माणुसकीच्या दृष्टिकोनातनं टंचाईग्रस्त भागांना पाणी पुरवठा करण्याची गरज आहे. Vilas Athawale, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.